नमस्कार, सेवन टी व्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. देवेंद्र फडणवीस यांचा उद्धव ठाकरेंना फोन, राज्यात पुन्हा मोठा राजकीय भूकंप, भाजप आणि ठाकरे एकत्र येणार. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान महाराष्ट्राच्या राजकारणात लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर काहीतरी मोठं घडणार असल्याचे संकेत मिळत आहे. कारण पडद्यामागे अशा जोरदार हालचाली सुरू आहेत की ज्यामुळे निश्चितपणे राज्यात मोठा राजकीय भूकंप होणार अशी चर्चा सुरू आहे. दरम्यान देशात पुन्हा मोदी सरकार येणार का याचा निकाल लागायला आता फक्त अवघे काही तास उरले आहे. हे सर्व सुरू असताना शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना देवेंद्र फडणवीस यांनी फोन करून युतीसाठी चर्चा केल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून भाजप आणि ठाकरे एकत्रित येणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहे. खरं तर या संदर्भात गेल्या काही दिवसापूर्वी मुख्यमंत्री शिंदे गटाचे नेते आणि प्रवक्ते संजय शिरसाट यांनी देखील मोठं वक्तव्य करत राजकीय वर्तुळात खळबळ उडावून दिली होती. त्यावेळी बोलत असताना संजय शिरसाट यांनी म्हटलं होतं, या निवडणुकीनंतर उद्धव ठाकरे आणि भाजप एकत्रित आले तर आश्चर्य वाटण्याचं काहीच कारण नाही, कारण गेल्या काही दिवसापासून उद्धव ठाकरेंच्या भाजपसोबत चर्चा सुरू आहे. निश्चितपणे उद्धव ठाकरे या निवडणुकीच्या निकालानंतर भाजपसोबत येतील असा दावा संजय शिरसाट यांनी केला होता. यामध्येच महत्त्वाची बाब म्हणजे संजय शिरसाट यांच्या दाव्यानंतर संजय शिरसाट यांच्या दाव्यानंतर भाजप नेत्यांनी देखील याला दुजोरा देत उद्धव ठाकरेंना दुसरा पर्याय नाही, उद्धव ठाकरे हिंदुत्वाचा मुद्दा समोर करून निश्चितपणे भाजपसोबत युतीमध्ये सहभागी होतील असा दावा भाजप नेत्यांनी केला होता. त्यामुळे निवडणुकीच्या निकालानंतर काय होणार अशा चर्चा संपूर्ण राज्यभरामध्ये सुरू आहे. मात्र या सर्व चर्चा सुरू असताना यामध्येच आता देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंना फोन केला असून या फोन कॉलद्वारे युतीच्या चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. एवढंच नाही तर भाजप आणि उद्धव ठाकरेंची भेट देखील लवकरच होणार असल्याचा दावा करण्यात आला आहे. त्यामुळे या निवडणुकीच्या निकालानंतर नेमकं काय खरं ठरतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता खरंच उद्धव ठाकरे आणि भाजप पुन्हा एकत्रित आलं पाहिजे का, याबद्दल तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.